नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदापातीची मस्त चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. तसेच या कांदापातीचा कलर हिरवागार राहण्यासाठीच काय करायचं हे सुद्धा पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी जोडी कांदापात घेतलेली आहे. तर सर्वात आधी या कांदापातीचे कांदे आपण बाजूला करूयात. तर कांदे खूप छोटे असतील तर काढण्याची गरज नाही, पण इथे थोडेसे मोठे कांदे आहेत म्हणून हे आपण काढून घेतोय. तर हे पहा, हे कांदे आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. हवं तर आपण हे रोजच्या जेवणासाठी वापरू शकतो किंवा जेवताना अखंड कांदा जर खायला घेतला तरीसुद्धा खूप छान लागतो किंवा वाळवून पुन्हा वापरू शकतो. आता यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कांदापात स्वच्छ धुवून घ्यायची. तर हे पहा, इथे कांदापात स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर याचा कलर पहा. सुरुवातीला कलर डल झाला होता आणि आता पुन्हा तो हिरवागार कलर झालेला आहे. अजून हिरवागार अगदी फ्रेश पाहिजे असेल तर थंड पाण्याचा वापर करायचा. थंड पाण्यामध्ये ही कांदापात धुवून घ्यायची. अगदी जशी काय आत्ताच शेतातून तोडून आणल्यासारखी ताजी टवटवीत दिसते. आता आपण ही कांदापात चिरून घेऊया. तर चिरताना काय करायचं, कांदापात जेवढी हातात बसते तेवढी घ्यायची आणि मधून अशी कट मारायची. मधून कट मारल्यानंतर पुन्हा एकत्र करायची आणि मग चिरायला घ्यायची. यामुळे भाजी चिरायला एकदम सोपं जातं. हवं तर कैचीनेही आपण भाजी कापून सुद्धा घेऊ शकतो, पण शक्यतो सुरीचा वापर करावा, यामुळे काम अगदी पटापट होतं. तर इथे भाजी चिरून झालेली आहे आणि भाजी आपण आधीच धुवून घेतलेली आहे. काही काही जण भाजी चिरल्यानंतर धुतात कारण ते सोपं जातं म्हणून, पण असं करायचं नाही, कारण यातले जीवनसत्व जी असतात ती पाण्यासोबत निघून जातात, म्हणून भाजी चिरण्याच्या आधीच धुवून घ्यायची. तर जशी आपल्याला बारीक मोठी चिरायची आहे तशी आपण चिरून घेऊ शकतो. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1 ते 1.5 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तेल थोडे गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी अशी चांगली तडतडली पाहिजे. यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. पण मी आता इथे आपण जे पातीचे कांदे बाजूला काढून ठेवले होते त्यातले 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. तर कांदा थोडासा भाजल्यानंतर म्हणजे कांद्याचा हलका कलर बदलल्यानंतर चिमूटभर म्हणजेच पाव चमचा हिंग घालायचा. त्याचसोबत पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा गरम मसाला व मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता घातलेले सर्व साहित्य म्हणजे मसाले एक मिनिटभरासाठी या तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा नाहीसा होतो व तेलामध्ये परतवल्यामुळे अगदी टेस्टी होतात. तसेच घातलेला जो गरम मसाला आहे तो अगदी ऑप्शनल आहे व गरम मसाला आणि लाल तिखटाचे प्रमाण हे आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर बाजूला चिरून ठेवलेली कांदापात यामध्ये घालायची. आता जरी दिसताना ही भरपूर दिसत असली तरी शिजल्यानंतर ती कमीच होते. आता एका उलातण्याने किंवा चमच्याने ही कांदापात या मसाल्यांमध्ये चांगली परतवून घ्यायची. तर आता इथे बघू शकाल, जसं जसं आपण ही कांदापात परतवत राहू या तेलामध्ये तशी ती कमी व्हायला लागते, म्हणजे ती शिजायला लागते आणि तिचा आकार कमी व्हायला लागतो. तर हे पहा, सुरुवातीला अगदी कढई भरून ही कांदापात होती, आता ती थोडीशी कमी झालेली आहे. तर अजून जसं परतवत जाऊ तशी ती अजून कमी होते. तर हे पहा, ही भाजी पहिल्यापेक्षा अजून कमी झालेली आहे. तर आता या स्टेप नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. भाजी पूर्ण कमी झाल्यानंतरच मीठ घालायचं, सुरुवातीला मीठ घालण्याची घाई करायची नाही, नाहीतर मिठाचा परफेक्ट अंदाज येत नाही. तर आता इथे घालताना मीठ आपण जितकं या भाजीला मीठ घालणार आहोत ना त्यापेक्षा थोडंसं चढ घालायचं, कारण नंतर यामध्ये बेसन वापरणार आहोत. मीठ घालताना थोडंसं असं पसरवून घालायचं, म्हणजे अगदी बरोबर अंदाज येतो. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी परतवून घेऊयात, त्यामुळे मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. आता घातलेल्या मिठामुळे या भाजीला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर परतवत असतानाच ही भाजी अर्धी निम्मी शिजली जाते, कारण कांदापात शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि तसेच यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवणार नाही आहोत, कारण यावरती जर झाकण ठेवलं तर भाजीचा कलर बदलतो आणि शक्यतो सर्व हिरव्या भाज्यांवरती झाकण ठेवायचं नाही, कारण भाज्या शिजायला काही वेळ लागत नाही, पण झाकण ठेवल्यामुळे मात्र यांचा कलर बदलतो. म्हणून भाजीचा कलर जर हिरवागार हवा असेल तर भाजीवरती झाकण न ठेवता भाजी अशीच शिजवून घ्यायची. तर आता भाजीच्या साईडला पहा, म्हणजे कडेने पहा, मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच भाजी शिजवून घ्यायची. पण जर ग्रेव्ही हवी असेल तर मात्र इथं थोडंसं पाणी घालावं लागेल, नाहीतर हिरव्या भाज्यांमध्ये पाणी घालण्याची गरज नसते. आता हवं तर आपण ही भाजी अशीच खाऊ शकतो, अशी सुद्धा भाजी खूप टेस्टी लागते. पण याची टेस्ट अजून वाढण्यासाठी, भाजी अजून चमचमीत होण्यासाठी आपण अजून एक स्टेप करणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन घालायचं आहे, पण खूप बेसन नाही घालायचं. इथे मी पाव वाटी बेसन म्हणजे मोजून 2 ते 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. तर बेसन घालायचं आणि पुन्हा एकदा ही भाजी चांगली परतवून घ्यायची. तर परतवत असताना थोडंसं प्रेस करत करत ही भाजी परतवून घ्यायची, यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत.
तर अगदी 1.5 ते 2 मिनिटासाठी हे बेसन यामध्ये परतवून घ्यायचं. तेलामध्ये असं परतवल्यामुळं बेसनला सुद्धा एक चांगला खमंगपणा होतो व अगदी टेस्टी लागतं. आता यानंतर पाव वाटी खोवलेलं खोबरं घालायचं किंवा याऐवजी आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकतो किंवा खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट दोन्हीही घातलं तरीही चालेल. तर आता खोबरं घातल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर हे चांगलं परतवून घ्यायचं. तसेच यामध्ये आता आपण बेसन घातलेलं आहे, तर यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभरासाठी हे आपल्याला वाफवून घ्यावं लागेल. आता यावरती झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभरासाठी बारीक गॅसवर हे असंच ठेवून देऊया. तर आता 1 मिनिटभरानंतर पुन्हा हे झाकण काढायचं आणि चमच्याने ही भाजी थोडीशी परतवून घ्यायची. तर भाजी आपली इथे छान अशी तयार झालेली आहे. बेसनसुद्धा छान वाफवलं गेलेलं आहे आणि भाजीचा कलर इथे बघू शकताय जराही कमी झालेला नाही, कारण फक्त 1 मिनिटभरासाठीच फक्त हे आपण वाफवून घेण्यासाठी झाकण ठेवलं होतं. तर छान अशी भाजी ते तयार आहे. इथे आपण सुकी भाजी बनवलेली आहे. तर आता गॅस बंद करूया व यानंतर अशी गरमागरम भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय किती मस्त अशी भाजी तयार आहे. ग्रेव्ही केली असती तर अजून छान झाली असती, पण इथे मी सुकीच भाजी बनवलेली आहे आणि अगदी टेस्टी आहे. शिवाय भाजीचा कलरसुद्धा पाहू शकताय, अगदी हिरवागार आणि मस्त अशी भाजी इथे तयार होते. तर अशी गरमागरम टेस्टी भाजीसोबत 2 भाकरी तर नक्कीच जास्त जातील, हो ना. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अगदी गरमागरम किंवा थंड झाली तरी ही भाजी अगदी छानच लागते. घरातील सर्वजण अगदी आवडीने ही भाजी खातील. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.